नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. पेणमध्ये महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्याचा 65वा वर्धापन दिन पेण तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 8 वाजता उपविभागीय कार्यालय पेण येथील प्रांगणात आमदार रविशेठ पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण शासकीय कार्यक्रमाचे नियोजन केले होते. बरोबर सकाळी 8 वाजता अधिकारी वर्गासह लोकप्रतिनिधी महाराष्ट्राचा पारंपरिक पोशाख करून हजर होते. त्यानंतर आमदार रविशेठ पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पेण पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी ध्वजाला सलामी देत कवायत केली. यावेळी पेण एज्युकेशन सोसायटीच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत व राज्यगीत सादर केले. आमदार रविशेठ पाटील, प्रांत अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी तमाम जनतेला महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तर पेण नगरपालिकेचं ध्वजारोहण मुख्याधिकारी तथा नगरपालिका प्रशासक जीवन पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तर पेण एज्युकेशन सोसायटीचे ध्वजारोहण प्राध्यापिका गीता मेमन यांच्या हस्ते झाले. महात्मा गांधी वाचनालय, पेण तहसील, पेण पोलीस ठाणे, सार्वजनिक विद्या मंदिर, पतंगराव महाविद्यालय, तालुका न्यायालय या ठिकाणी देखील मोठ्या उत्साहात ध्वजारोहण साजरा करण्यात आला. तसेच दिवसभर पेण तालुक्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. तर अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.